आणि आपलं ते ल म्हणजे ते अद्रक लसूणची पेस्ट. त्याच्यात बी सेम आहे, फक्त 4 किलो आपलं मिरची, 4 किलो गूळ आणि 5 किलो आपला ही अद्रक लसूणची क्वांटिटी. आता
पाणी ह्या रिकामं.
या तुम्ही या.
काठी द्या.
लग्न कार्यक्रम वापरते.
काठी द्या इकडे.
तेच वापरतात.
काठी द्या.
तिथं कुठं ते तुम्ही हे करत बसतात लग्नात.
किती काटे घ्यायचे हो, एक एक नवीन नवीन काटे का?
त्याला सोलत नाहीत काय नाही, त्याच्यामुळे स्वतः जास्त असते त्याच्यात.
नाही नाही, तसं
कसं परवडेल त्यांना एवढं कमी होत द्यायला?
आता ज्यावेळेस स्वस्त असते त्यावेळेस.
हा, सडलेली, खराब झालेली, रिजेक्शनचा माल घेते ते कंपन्यावाले.
तुम्ही याच्यात जर व्यवस्थित घेऊन आले तर ते अजून चांगलं द्रवण तयार होते. म्हणजे मार्केटमधून अद्रक घेऊन आले, लसूण घेऊन आले, महाग जाते, पण तुमचं द्रवण एकदम चांगलं होते ना.
ओरिजिनल होते.
आता याच्यात कसं वापरलेलं आहे, काय वापरलं
पॉवर राहते, पॉवर.
किती
आपल्याला.
क्वालिटीचा आपण दर्जा नाही करू शकत.
वापरले?
4 किलो मिरची आणि दुसरं काय?
आपलं गुळ
गुळ किती किलो?
4.
4 किलो गुळ, म्हणजे आमिल तयार होत आहे.
तात्या तसंच राहू दे ना 4 किलो पाहिजे, जास्त होईल नाही.
हो, नाही का?
आम्ही लार्कसाठी उपयोग ह्याच्यासाठी आळीसाठी.
कीटकनाशक आहे बघ.
मी तुम्हाला ते सगळं सांगतो.
4 किलो असं आणि गुळ लागणार आहे कशाला?
जा.
नाही लागते, एक एक राहिला ते जीवन ते तेवढं जेवढं आहे ते बरोबर आहे.
किती लागतंय?
मी घेत ते क्वांटिटी झालेली आहे सगळी, तेवढं राहू द्या.
सूक्ष्म परजीवी असतात.
गुळ राहिला
रामभाऊ नव्हते ना त्या दिवशी?
त्या दिवशी.
तुम्हाला सगळ्यांना दिला आपण त्या दिवशी.
7.
गाडीत नाही.
काही नाही, त्याची झेरॉक्स जरी काढून घेतली तुम्ही, असं नाही.
नाही आणलं नाही.
हाय नाही तशा त्यांच्याकडून घ्यायची.
निविष्ठा बिविष्ठा कशा भेटतात, कमी कुठं भेटतात, कसं करायचं, काय करायचं, नवीन माहिती वापर. ऑनलाईन सरळ सरळ एखादी गोष्ट लागली, ऑनलाईन अमेझॉनवर सर्च करायचं कमी रेटमध्ये.
मागवायचं.
हो, नाही तर पळून जाते बाहेर.